मित्रांनो, जॉर्जियामध्ये फिरताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे देशाची आर्थिक परिस्थिती कुठल्याही टुरिझम डेव्हलपमेंटसाठी गरजेची आहे का? पण टुरिझमवर डेव्हलप करून देशाची आर्थिक परिस्थिती छोट्याशा राज देशामध्ये कशी डेव्हलप होऊ शकते त्याचं एक ज्वलंत उदाहरण इथं बघायला मिळालं. छोटे छोटे स्पॉट ज्या पद्धतीमध्ये मेंटेन केलेत ते स्पॉट मी तुम्हाला दाखवेल. व्हॅलीज आहेत, या व्हॅलीज इटसेल्फ एक मोठा इम्पॅक्ट हा देशाच्या इकॉनॉमीला ज्या पद्धतीमध्ये हे बूस्ट देण्याचा प्रयत्न करतायत ह्या जोखण्यासारख्या आहेत. हे चर्च जवळपास चारशे वर्ष जुनं चर्च त्या पद्धतीत मेंटेन केलं आहे. या कालही हा व्हिडिओ करता नाही आला, कारण की काल एका चर्चला गेलो होतो, तिथं लाकडाच्या चर्चवर त्यांनी स्टोनचं बांधकाम केलं आहे. जवळपास इसवी सन सहाशे पूर्वचं ते चर्च होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये ते मेंटेन केलेलं होतं. तुम्ही जर इथं बघू शकता तर टुरिस्टचा एक चांगला ओघ इथं वर येताना दिसतोय. बऱ्यापैकी चढ आहे, तो चढ चढून यावा लागतो. तुम्हाला दिसेल की तिकडचा जो डोंगर आहे त्या डोंगराच्या खालच्या बाजूला आमच्या गाड्या पार्क आहेत आणि ह्या ज्या कार्स दिसत आहेत त्या कार्सने आम्हाला इथं वरती आणून सोडलेलं आहे. अं,